Hi, good evening friends. आज आपण एक नव्या विषयावर बोलण्यासाठी इथे विषय आहे खानदेशातील रानबाई कानबाईचा उत्सव. जे लोक खानदेशात राहणारे आहेत त्यांना रानबाई कानबाई हा वर्ड जर ऐकायला मिळाला तर अख्खा उत्सव त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहतो, हे सगळे खानदेशी जे आहेत ते मान्य करतील. तर असं खानदेश म्हणजे जळगाव, धुळे आणि नंदुरबार. खानदेश असं काही जण म्हणतात की खानाचा देश, पण असा इतिहास तो नाही आहे. ॲक्च्युली इतिहास असा आहे की कान्ह्याचा देश, कान कान्हा कान्हा म्हणजे कृष्ण, कृष्णाचा तो देश म्हणून खानदेश, त्याचा अपभ्रंश होऊन खानदेश तयार झाला. आणि इथे यदुवंशी, कृष्ण हा यदुवंशी होता. यदुवंशी म्हणजे यादव कुळात जन्माला आलेला हा कृष्ण आणि त्याचे हे वंशज अहिर. अहिर हे राज्यकर्ते होते की जे व्यवसायाने गवळी होते, गोपालन त्यांचा व्यवसाय होता आणि ते राज्यकर्ते होते खानदेशाचे.
या अहिर लोकांची भाषा अहिराणी, जी गुजराती, मराठी आणि हिंदी मिक्स.
आणि कान्हाचे ते भक्त होते नॅचरली. आणि म्हणून हा जो रानबाई कानबाईचा उत्सव आहे हा त्याच श्रद्धेतून आलेला आहे. कान्हाला पूजणारी ही मं मंडळी सगळी. आणि होतं काय की कान्हा कान्हाची बायको, कान्हाची वधू ही कानबाई. पहिली वधू कानबाई, दुसरी वधू रानबाई. रानबाई म्हणजे रान, जंगल, रान याचं प्रतीक असलेली तुळस आणि त्या तुळशीशी लग्न कृष्णाचं होतं. आपण देवदिवाळी जेव्हा जी साजरी करतो त्यावेळेस आपण कृष्णाचं लग्न करतो, ती ते रानबाईशी लग्न होतं. आणि आता जे रानबाई कानबाईचा जो उत्सव असतो तो त्याच्यामध्ये कानबाईसोबत कृष्णाचं लग्न होतं आणि कानबाई घरामध्ये पूजली जाते. बरं, आख्यायिका अशी आहे की रान कानबाई ही सून आहे. तर आपण कुठल्या घरात स्त्रीला सून म्हणून म्हणून आणताना आधी त्यांचं लग्न व्हावे व्हावं लागतं. त्याला आमच्या खानदेशी भाषेमध्ये परणून आणणं म्हणतात. तिथे कन्हेर आणि कानबाई बसवलेले असतात. कन्हेर म्हणजे कान्हा आणि कानबाई त्याची वधू. तिथे जाऊन त्याला त्या नारळाला स्पर्श करून आणणं म्हणजे परणून आणणं. ही परणून आणून मग ती आपल्या घरामध्ये बसवतात. ते अशीच आणून ती आपण बसवू शकत नाही. तशी गौरी ही मुलगी समजली जाते आणि मुलगी मुलीला आपण कधीही बसवू शकतो की ती आपल्याच घरात जन्माला आले आलेली असते, ती आपल्याच घरात वाढणारी असते. म्हणून तिला असं कुठून पूजून पूजा करून आणायची गरज नसते, पण हिला आपल्याला परणून आणायला लागतं. आणि ही रानबाई कानबाईची बसवली जाते ना, ती नारळ जे असतात, नारळ आपल्याला आपल्याला माहिती आहे की शुभ मानलं जातं नारळ हे. आणि हे जे नारळ आहे, नारळाच्या स्वरूपामध्ये या रा रान कान कानबाईला कानबाईची पूजा केली जाते. कन्हेर कानबाई बसवली जाते. आता ही कन्हेर कानबाई कधी बसवली जाते तर खूप साधं आणि सोपं आणि छान गणित आहे याचं. याला तिथी बिथी काय लागत नाही. श्रावण महिना आला की नागपंचमी येते श्रावणामध्ये आणि नागपंचमीचा येणारा पुढचा जो रविवार आहे त्या रविवारी ही रानबाई कानबाई आपल्याकडे कन्हेर कानबाईला बसवलं जातं, स्थापना केली जाते आणि सोमवारी तिचं विसर्जन केलं जातं. किती साधं सरळ आहे. आणि बघा, रविवार असतो, सुट्टी असते, सगळ्याच गोष्टी जुळून येतात. आमच्या गावी पण, आमच्या मूळ गावी रानबाई कानबाईचा यावर्षी उत्सव होता. मलाही आमंत्रण होतं, परंतु माझ्या दुर्दैवाने त्याच परि पिरियडमध्ये परीक्षा असल्यामुळे मला मी जाऊ शकले नाही. पण माझी ती सुप्त इच्छा जी आहे ती मात्र मी त्याचे व्हिडिओज आणि फोटोज मागवून ती भागवली. आणि हेच काही व्हिडिओज, काही फोटोज आणि त्याबद्दलची माहिती आपण या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहोत. तर अशी अशा रीतीने ही कन्हेर कानबाई, कन्हेर कानबाई, कन्हेर म्हणजे कृष्ण, मग कृष्णाला फेटा, मिशा वगैरे असं त्या नारळा नारळाला ते काढलं जातं आणि कानबाईला डोळे छान मुकुट, त्याच्यानंतर नथ घातले जाते आणि ती त्या नारळाला त्या कानबाईच्या स्वरूपामध्ये ओढणी वगैरे असं पांघरून सजवलं जातं आणि कन्हेर आणि कानबाई यांची स्थापना होते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे श्रावणामध्ये होतं काय की श्रावणामध्ये सगळीकडे ग्रीनरी असते, नदी नाले भरून वाहत असतात, पेरणीची कामं आटोपण्यात आलेली असतात आणि अशा या अतिशय आल्हादक वातावरणामध्ये या रानबाई कानबाईची जी आहे ती स्थापना केली जाते. गोडधोडाचं स्वयंपाक केला जातो. याच्यामध्ये ॲक्च्युली रोट असतात. रोट म्हणजे खापरावरच्या पुरणपोळ्या, कटाची आमटी, खापरावरच्या पुरणपोळ्या, खीर, कुरडाया वगैरे असं असं टिपिकल खानदेशी जेवण असतं. जे खानदेशी असेल त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल कटाची आमटी, भात, भजा आणि हे सगळं नावं ऐकून. तर खापरावरच्या पुरणपोळ्या, एक एका पुरण एक एक पुरणपोळीची साईज एवढी की आपली दोन लोकं त्याच्यात सहज जेवून जातील. तशा खापरावरच्या पुरणपोळ्या, त्याला रोट म्हटलं जातं. तो प्रसाद असतो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवल्यानंतर सगळे फॅमिलीतले आवर्जून सगळी लोकं तिथे जमा होतात. अगदी आपल्या हातातले कामधंदे सोडून सगळे अख्खं गाव जे आहे ते पाहुण्यांनी भरून जातं.
हे.
मंडळी, हा खानदेशातील रानबाई कानबाईच्या उत्सवाचा व्लॉग आपल्याला कसा वाटला ते जरूर कमेंट करून सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.